स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या तर त्याच्यात तुमची भूमिका कशी असेल?
निवडणुका जिंकण्याचीच भूमिका असणार आहे.
महायुती म्हणून लढणार की राष्ट्र?
आता बघू, हे शेवटी वरचे नेते जे ठरवले तसे. ते म्हणाले की नाही युतीमध्ये लढायचं तर युतीमध्ये लढू.
मंचर नगरपंचायतमध्ये कशी परिस्थिती असेल?
मंचर नगर पंचायत सुद्धा धोरण ठरलं पाहिजे अगोदर आमचं, पण शक्यतो मला वाटत नाही ग्रामीण भागामध्ये युती होईल असं. जनरली देवेंद्रजी फडणवीस यांनी एकदा सुतोवाच केलं होतं की मुंबई आणि काही ठराविक महानगरपालिका सोडल्या तर तसं होणार नाही म्हणून.
निवडणूक या स्वबळावर लढणार तुम्ही?
नगरपंचायत
नाही नाही, हे सगळं आपल्यावर नाही, वरून जे वर जे धोरण ठरेल त्याच्यावर आहे.
चर्चा आहे. नगरपंचायतसाठी तुम्ही निधी बांधला भरपूर, परंतु आता सोशल मीडियात त्याच्या दर्जांबाबत याच्याबाबत चर्चा सुरू आहे.
हां, अरे दर्जा कामं पूर्ण होताना तुम्हाला कुठं दर्जा सुचला? कामं पूर्ण झालीत आता.
आता सोशल मीडियामध्ये आता पत्रकार परिषद
आता काय त्यांना माहिती आहे ना की आता निवडणूक आहेत पुढं.
त्या मंचर नगरपंचायतच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याची त्या दिवशी मिटिंग पण झाली. मग ते
कुणी केला, कसला भ्रष्टाचार?
बोललं
हा
असं आरोप केले जात आहे, बोललं जात आहे.
बोललं जात आहे त्या.
बोललं जातं नाही. मी तर असं म्हणेल की नाही नाही, ते कोणी ते नाव नाही घ्यायचं मला कोणाचं.
दत्ता गांजाळे, राजाराम
आमच्या सीओनं सांगितलं काम करणाऱ्या ठेकेदाराकडं काही लोकांनी 10 कोटी रुपये मागितले, ते त्याने दिले नाही. हां हा 10 लाख, सॉरी 10 लाख मागितले आणि त्यामुळे ते न दिल्यामुळं हे चालू झालं.
आज काय वाढदिवसानिमित्त काही नवीन संकल्प काही?
काय नाही, असंच म्हणजे जे आहे काम ते चालू ठेवायचा हा संकल्प आहे.
दादा, तुम्ही बोलताना विकास कामाबद्दल बोलला, पाठपुरावा करताय कामाचा तेही बोलला, लोकांच्या समस्यांबद्दल बोलला. मात्र ज्यावेळेस बोलायची वेळ आली का विद्यमान जे आहेत खासदार ते पाठपुरावा करत नाही किंवा वाहतुकी समस्या त्यांच्याबद्दल काय तुम्ही बोलला नाही,
आता किती बोलायचं?
त्यांच्याबद्दल बोलणं टाळलं तुम्ही.
नाही, कशासाठी मला वैयक्तिक कोणाला बोलायचं नाही. आता मला फक्त एवढंच पुन्हा सांगेल, मंचरमध्ये जे लोक म्हणाले भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार झाला, गेले 20 वर्ष तुम्ही लोकांनी सगळ्यांनी मला पाहिलं कामं करताना, आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही की आढळरावने इथे 1 रुपया खाल्ला आणि 1 रुपयाचा भ्रष्टाचार खाल्ला. आता हे उनाडकी टार्गेट लोक कोणी काही बोलेल त्यांना ना बांध ना काही असं नाही, बोलण्याला काही अर्थ नाही, त्यांना मी किंमतही देत नाही.
जनरली असं म्हटलं जातं, म्हणजे वळसे आढळरावांना भ्रष्टाचारामध्ये कुणीच बोलत नाही, परंतु त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते या प्रकारची कार्य करतात, अशा प्रकारची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणावर.
हां, नाही कसे करतील मला सांगा. कामं आम्ही मंजूर करून आणली, ऑनलाईन टेंडर झालं, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होण्याचं कारण काय? हे सगळे पारदर्शी कारभार आहे, हे प्रशासनानं बघायचं असतं ना. चला.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.